आणि मावशीचा वाडा आला. मावशी करत असेल एका काम धंदा करत असेल बाई.
मग
मावशीला आवाज द्यायचा नंबर कुणाचा आहे का?
हिचा आहे ना. चल का छोटी, मार तुझी गोटी यांना.
मी देऊ का आवाज?
हा, तू दे आवाज.
आता देऊ?
नको नको, आता नको देऊ.
मग?
हे सर्व उठून निघून गेले म्हणजे तू एकटीच बोंब मार बाई इथं.
नाही नाही, आवाज देते ना.
देते ना आवाज?
हाव.
दे मग आवाज.
अगं आता जाते ना, आताच घालते ग.
काय घालते?
अगं मावशीबाच्या दारात पाय.
बाई, मला दुसरंच काही वाटलं होतं, काय घालते आणि काय नाही म्हटलं आता.
नाही नाही, मावशीबाच्या दारात पाय.
दे मग आवाज.
देऊ का?
हा.
अगं मावशी. अगं मी देते मावशीबाईला आवाज.
तू देते आवाज? दे मग. काय करते?
आवाज.
आवाज शकते? आवाज शकू नको बाई. आवाज जर शकला ना, आवाज शकल्याने ना मूत खडा होतो.
ए.
तुझ्या आवाजानं बोलून घे बरं बाई मावशीला.
देऊ का मी आवाज?
हा, तुझे आवाज.
आताच देऊ का?
नको नको, आता नको देऊ.
हा.
तू पण ये जाऊ बस जाऊ का समोर.
हा.
हे पाय, एक खड्डा पडेल का तिथं बस आणि एकटीच टाळ्या टिपत बस.
हा.
हा, खलबत्ता खलबत्ता कुठं बस.
देऊ का मावशी बाईला आवाज?
दे आवाज.
जास्त पटे आला. अगं मावशी बाई, काय आवाज येता का या? काय
काय पाय ना बाई, काय आवाज येतो या?
काय गाणं आवाज काढता का या?
पाय ना, मी पण तेच म्हणून राहिली की काय आवाज येता म्हणून आणि तू जसं फार्मच्या कोंबड्या पाडल्या.
आता मी देते मावशी बाईला आवाज. हा, तू माझ्याकडे लक्ष दे बर का.
तुझ्या तर बाई आवाज. माझं लक्ष तुझ्याकडेच आहे.
तू पाय मी काय करते.
हा, काय करते?
तू पाय आता मी काय काय करते तर.
काय करते? काय करते बाई तू?
अगं मी मावशी बाईला पाहते.
मावशीला पाहते का?
हा.
मावशीला नाही पाहत तू.
मग
तू काय करत होते ते मलाच माहितीये.
काय करत होती?
माहितीये का? हे समोर बसले का हे?
हा.
जेवढे बसले ना त्यांना पाहून लाईन मारत होती बाई तू. पण तो बी हात वरे करतोय.
यांच्यावर?
हा.
अगं तुला काय माहिती का?
काय?
मी यांच्यावर लाईन मारली असती बाई, पण इथं बसलेले आहेत ना ते सर्व माझ्या भावासारखे.
हा.
थांबा थांबा, ऑर्डर ऑर्डर, तुमले भेटी थोडं थोडं. दाबी बसा. ओय, आपल्या गावाला पोरसले ना भाऊ म्हणा.
का बरं?
आमच्या गावाच्या पोरांना भाऊ म्हणायचं नाही बाई.
मग काय म्हणायचं?
आमच्या गावाच्या पोरं ना डेंजर आहे, डेंजर.
डेंजर आहे.
हा, काय झालं?
जाऊ दे बा.
पाहुणा.
ऐ, डेंजर आहे का?
डेंजर बाई आमच्या गावाचे पोरं.
काय करते रे?
तुला वावर वावर नाही, मागचं वावर आहे का?
हा.
वावर म्हण तंगडात फिरतील ते. अरे थांबा, मी तुला बोललो ना थांबा, मग दाबी बसा. भेटी तुला बी थोडं थोडं भेटी की समागाल संधी जा जाल. दे बाई आवाज.
देऊ का?
हा.
ऐक बर का.
त्यांना म्हणत होती काय आवाज दिला आणि तू कसा आवाज दिला?
जाऊ दे बाई. किती बी केलं ना आम्ही कच्च्या कैऱ्या, तू पिकलेला आंबा, तुझा चांगला रस काढ, असा गाठून गोठून यांना पाच.
हा. बर. हा. बरोबर. हा. हम्म. कोणाला? यांना नाही बाई, यांना पाजून कुठं पापात पडू मी?
हा. मग
माझा रस मी कोणाला पाजन माहितीये का?
कोणाला?
कोणाला पाजू सांगू का आता?
कोणत्या तरी बाबाला
हा, नाही रे, त्याला बी नाही पाजव मी. मला पटी त्याला पाजू मी.
ये याल पाच मग.
हा,
आय तुझा रस याला दे,
नको, तो जास्त डुलाला लाग जाईल मग म्हणा रस पीच आता असं करीन तो. असं असं करीन.
त्याला पाच रस.
देख बाई, मला रसेन मी कोणले पाजू माहितीये का?
हा,
तो टिक्का लाल दाढीवाला आहे का, मुच्छीवाला बाबा, त्याला पाजतो मी.
ते बाबाला का बरं?
हा.
तो बाबा कोण आहे तुझा? अ बाबा, बाबा, आंब्याचा रस चालेल का?
ओ मा, त्या आंबाना रस नाही म्हण राहणार तो विद्या त्या.
मग
त्यातले कच्ची कैरी पाहिजे, कच्ची कैरी. आणि काय कच्ची कैरी पाहिजे, त्यातले खाता बेवारणीचा चोकाना काम करेन त्या. देऊ का मी आवाज?
दे दे.
देऊ? आता देते मी आवाज.
हा दे.
देऊ ना मग.
हा.
आगी मावशे, घरात आहे का?